आता मार्केटमध्ये ताजे मटर यायला सुरुवात झाली. आज आपण मटरपासून मस्त अशी खुसखुशीत kachori बनवणार आहोत. हे पहा, तेही गव्हाच्या पिठापासून मैदा न वापरता अगदी क्रिस्पी झाली आहे. पाहू पाहू शकता तुम्ही, मस्त क्रिस्पी झाली आहे. संपूर्ण kachori अशा छान क्रिस्पी होतात. चला तर पाहूया. हे तीन वाटी मी गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यात चार चमचे बारीक रवा टाकला आहे. जर जाड रवा असेल थोडा मिक्सरमध्ये बारीक करून घ्या. थोडंसं मीठ आणि ओवा, त्यात ही अर्धी वाटी म्हणजे साधारण तीन चमचे तेल टाकायचं आहे. हे पहा, या प्रकारे मोहन झालं पाहिजे, एवढं घट्ट हातात पीठ बसलं पाहिजे, त्याप्रमाणे तुम्ही मोहन वापरून घ्या. आता आपल्याला घट्ट पीठ मळायचं आहे, जसं आपण पुरीला मळतो त्याच प्रकारे पीठ अजिबात पातळ नका होऊ देऊ, म्हणजे छान क्रिस्पी अशा kachori तयार होतील. पीठ घट्टच मळायचे. हे पहा, या प्रकारे आता आपण मसाला तयार करून घेऊया. चार मिरच्या घेतल्यात हिरव्या आणि कोथिंबीर. कोथिंबीर पाठीमागच्या देठासकट वापरली तरी चालेल, मुळं कट करून त्याचाही छान स्वाद येतो. आलं एक इंच आणि दीड चमचा साधारण धने, हे मिक्सरला छान मसाला आपण वाटून घेतला आहे. आता याला परतून घ्यायचं आहे तेलावरती. हे परतून झाल्यानंतर एक चमचा बेसन वापरलं आहे. बेसन याच्यासाठी जे आपण मटर टाकणार आहोत त्याला पाणी सुटलं तर बेसननी छान घट्ट अशी बाइंडिंग होते, म्हणजे छान कचोरीमध्ये बसेल. आता हे ताजे मटर आहेत, मी मिक्सरला वाटून घेतलेत. ह्याला उकळायचं वगैरे नाही आहे, गरम पाण्यामध्ये बॉईल नाही करायचं आहे, कच्चेच मटर वापरलेत आपण. अर्धा चमचा चाट मसाला किंवा आमचूर पावडर तुमच्याकडे जे असेल ते, किंवा लिंबू पिळा नसेल तर, चवीनुसार मीठ. हे पूर्ण शिजून झालेलं आहे आता. हे पहा, बुडाला खाली चिटकत आहे. आता याला थंड करून घ्यायचं आहे आणि नंतर आपण kachori तयार करून घेऊया. मिश्रण आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचं आहे, पंख्याखाली थंड केलं तरी चालेल. आता या प्रकारे लाटून kachori करणार आहोत आपण. हे पहा, छान गोळे तयार होतात. मिश्रण अगदी घट्टसर आणि मस्त झालेलं आहे. ह्याला पूर्ण फोल्ड करून घ्यायचं आहे, एक्स्ट्राचं पीठ काढून घेऊया. आणि आता ह्याला तुम्ही दाबून kachori केली तरी चालेल किंवा लाटून केली तरी चालेल, हलक्या हाताने लाटून घेऊया. या प्रकारे आता आपली kachori तयार झालेली आहे. आता हे मी तेल गरम करायला ठेवलं आहे. हे पहा, पीठ थोडंसं वरती आलं आहे. आता आपण kachori सोडून घेऊया. Kachori तुम्ही जितकी कमी गॅसवर तळाल तितकी जास्त क्रिस्पी होते. ह्याला वेळ लागतो, साधारण आठ ते दहा मिनटं मीडियम अगदी सीम गॅसवरती तळा. हे पहा, आपोआप जेव्हा वरती याल येणार तेव्हाच तुम्ही पलटून घ्या.
त्या प्रकारे हे पहा, मस्त फुगली आहे ही kachori. आता हे पूर्ण तळलेली नाही आहे तरी पहा छान फुगलेली आहे. आता दोन्ही साईडनी छान क्रिस्पी तळून झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.